Our hearts beat to the city streets.
ठीक आहे.
We began to feel the fire.
लावते ना मग. काय भारी फ्लोट. हाय, हॅलो, नमस्कार. एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. तर उठल्यानंतर सकाळी सकाळी अगदी मी अशी दिसते. <laughs> तर 6:30 होत आहेत. आम्ही 6 वाजता स्विमिंगला जायचं ठरवलं होतं आणि 6:30 होत आहेत तरी आम्ही अजून इथेच आहोत. आत्ता ब्रश वगैरे करणार आणि आम्ही निघणार आहोत. 7 वाजणार. 7 आहो आहो मात्र 5 वाजता उठून रनिंग करून आलेले आहेत 5:30ला.
आळशी, लेझी.
हे बघा, पूर्ण घामे घुम आहेत, पूर्ण घामे घुम पूर्ण. तर मला ना इकडे तुम्हाला दाखवायचंय की मी रात्री दही लावलंय, तर ते दही कसं लागलंय दाखवते. पिढे, ए पिढे, बघ ना दही किती मस्त लागलंय, जरा पण हलत नाहीये.
रोज नवीन नवीन संकल्प असतात.
लास्ट मंथ मध्ये आम्ही बॅडमिंटन खेळलोय, ही पण होती बॅडमिंटन खेळायला. तर आता या महिन्यामध्ये आम्ही स्विमिंगचा संकल्प केलेला आहे. तू नाही डेली करू शकणार ना? नाही, तिचा योगा चालू आहे ऑलरेडी, तर मी करणार आहे. चला, सोसायटीत swimming pool असण्याचा फायदा. आता डेली swimming करणार आहे असा मी विचार करते. बघूया मैत्रिणींनो की पॉसिबल होतंय का की शेड्यूलमध्ये सकाळी सकाळीच करायचं असं विचार करते. तर जिथे आमच्या सोसायटीचं क्लब हाऊस आहे ना, तिथेच बाजूला swimming pool आहे. तसं मी कालच्या व्लॉगमध्ये दाखवले तुम्हाला, पण मी आज अगदी सकाळी सकाळी आली आहे. बघूया कोणी आहे का. मी काकांना, इथल्या सिक्युरिटी काकांना सांगून गेले होते की मी लवकर येते, हां 6 वाजता येते. <laughs> मी आत्ता आली. टायमिंग लावलेले आहे swimming पूलचे, इन्स्ट्रक्शन्स आहेत आमचे सगळे, 22 इन्स्ट्रक्शन्स आहेत. वा. हा, कोणीच नाहीये? कोणी म्हणजे कोणीच नाहीये. बापरे. ए थंड आहे का पाणी? असू दे, असलं तर मी डायरेक्ट उडी मारणार आहे. आलेच मी रेडी होऊन. कोण पहिली उडी मारणार? मलाच मारावी लागेल. तर थंड थंड आहे सगळं एकदम. 6:45 होत आहेत सकाळचे. चला सुरू करूया swimming.
पाणी अगदी थंड आहे सकाळी सकाळी, जरी उन्हाळा असला तरी अगदी पहिला पाण्याचा स्पर्श होईस तोपर्यंत धाकधूक असते, त्यानंतर काहीच नाही वाटत. आणि हो मैत्रिणींनो, मी लॉकडाऊनमध्ये Swimming शिकली आहे. लॉकडाऊनचे असे काही मी उपयोग करून घेतले आहेत, जे मी माझ्या लाईफमध्ये शिकणं बाकी होतं त्या सगळ्या गोष्टी मी शिकून घेतल्या आहेत. जसं की सगळ्यात महत्त्वाची स्किल्स म्हणजे Swimming आणि ड्रायव्हिंग, कार ड्रायव्हिंग. तर ह्या दोन्ही गोष्टी मी लॉकडाऊनमध्ये शिकली आहे आणि बेसिक डान्ससुद्धा शिकले. आयुष्यात कधीही मी डान्स केला नव्हता, तो मी लॉकडाऊनमध्ये केला आणि स्वतःहून शिकले. मार ना, मी कशी मारली, थंडी नाही वाजत, मार. पाणी थोडं थंड आहे, जास्त नाही आहे. हा एकदम सूर नको मारू, नको. खाली तळाला जाऊन टेकली सर, डोकं फुटेल. गुड. ही जी माझी कलीग आणि माझी मैत्रीण आहे ना प्रियंका, तिला आम्ही पिढी बोलतो. तर हिला Swimming खूप आवडतं आणि पुढे मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की किती उत्तम प्रकारे ती Swimming करते, अगदी पाण्यावरती तरंगते आणि मला ते इतकं भारी वाटलं बघून. अजून मी तितकी पारंगत नाही आहे स्विमिंगमध्ये, म्हणजेच मी तिच्याप्रमाणे फ्लोटिंग नाही करू शकले. मी खूप ट्राय केला, आहोनीसुद्धा ट्राय केला, पण आम्हाला ते नाही जमलं. तर तुम्ही पाहिलंच ते व्हिडिओमध्ये पुढे. तर चला व्हिडिओ हा कंटिन्यू माझा बघत राहा. <laughs> तिचं म्हणणं असं आहे की टेकलं नाही पाहिजे. तर त्या साईडला जाते मी. होतो ना व्यायाम. तर आम्ही Swimming करून आता थकलोय, जवळपास अर्धा तास Swimming केलंय आम्ही आणि आता हे रिलॅक्सेशन सुरू आहे आमचं. चला ग, काय भारी फ्लोट होतीये पिढी, कधीची फ्लोट होतीये. मी पाण्यातून बाहेर येऊन कॅमेरा घेतला, आहो ना जमेना झालंय. आहो ट्राय करा, ट्राय करा. वाव, काय भारी फ्लोट होती ती. श्वासावर कंट्रोल करायचं म्हणती ती. आहो श्वासावर. वाव सुपर्ब यार.
श्वास आत घेऊन ठेवायचा का?
काय तसं नाही, घेऊन ठेवल्यावर एवढा वेळ राहतोय. कसली भारी फ्लोट होतीये.
झालेलं आहे. फायनली आम्ही swimming ला सुरुवात केलेली आहे आणि पिढी अजून चेंज करते चेंजिंग रूममध्ये. माझं झालं आहे चेंज करून. चला, इतकी भूक लागल्याची जाणीव झाली आहे. अर्धाच तास swimming सफिशियंट आहे, खूप थकायला होतं एवढ्यातच. आणि हेच जर का मी 2 महिने मेंटेन केलं तर बराच माझा एक्सरसाइज होणार आहे. तर बघूया कितपत मेंटेन होतं आहे. चलो, best of luck to me. हो, गाडी मी घेणार आहे आज.
हो हो.
आम्ही निघालोय Alandi ला. सकाळी swimming झालं आणि त्यानंतर ओनली ब्रेकफास्ट झाला आहे. पोह्यांचा ब्रेकफास्ट केला होता कारण गडबड होती सगळ्यांनाच. प्रिया, बंटा आणि आमची आराध्या गेले प्रियाच्या गावी मंचरला. पिढीच्या गावाचं नाव आहे गावडेवाडी, गावडेवाडीला.
गावडेवाडी.
आणि आम्ही निघालो आहोत Alandi ला. चला, ऊन झालेलं आहे आणि किती वाजतायत? 10:30. तर आम्ही निघालो आहोत Alandi ला. आणि जेव्हा केव्हा आई किंवा माझे अण्णा येतात किंवा मम्मी असतात तेव्हा आम्ही Alandi ला जातोच, देहूलाही जातो. पण आता देहू होईल की नाही माहिती नाही, कारण 10, 20, 25 झालेत, 1:30 पर्यंत परत जायचंय आणि स्वयंपाक राहिलाय.
हा, वेळ वेळ झाला.
तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये पाहत असाल की मी ना नेहमी कुठे जायचं असेल तर अगोदर पहिला स्वयंपाक दाखवते केलेला, की हा हा मी स्वयंपाक केलाय आणि आता मी बाहेर निघालीये. तर बघा, हे असं असतं, ज्या दिवशी आपण स्वयंपाक नाही करत ना त्या दिवशी आपल्याला कळतं. अगं बाई, सिग्नल आहे,
असं बस. चला चला, आता मध्ये थांबून नाही आपण.
सॉरी, मी बोलत बोलत सिग्नल तोडलेला आहे आणि गिअर पण चेंज केलेला नाही.
नाही
आहोंचं ना कसं झालंय की त्यांना गाडी चेंज करायची आहे आणि सतत आता अश्विनी तू कमेंट केली होती की सगळं नवीन आहे आणि तू गाडी आता चेंज कर. काय करायचं ग, एकतर घरात तेच सुरू आहे सतत, गाडी गाडी गाडी, आणि मी थांबवून थोपवून ठेवलंय, त्यात तुझी कमेंट. तर आता असं झालंय की नाही मी आजच बुक करतो आणि पाडव्या दिवशी गाडी घरी घेऊन येतो. तर मी नाही म्हणतीये, कारण खरंच मी काल का परवा आई आपण गेलेलो, परवा मी आईला घेऊन जुन्या घरी गेले होते ना साई मंदिरात, तिथे ना सांगायचं राहिलं, तिथे ना मी एका रिक्षाच्या जवळ गाडी पार्क केली होती आणि गाडी काढताना ना रिव्हर्समध्ये उतार होता तिथे, खडकं होती, एक चाकाखाली दगड आला आणि मी गाडी घ्यायला गेले रिव्हर्समध्ये फास्ट, रिक्षाला धडकत समोरचं ते माझं हे काढत घासत मी घेऊन आली आहे गाडी मागे.
कुठे? हम्म.
तर हे असं होतं माझ्याकडं अजून माझ्या कडून, म्हणून मी यांना म्हणत होते थोडंसं अजून थांबूया, बट आता वेळ आलेली आहे.
नाही पण मग त्या
तर आम्ही लवकरच मैत्रिणीनं गाडी बुक करतोय आणि बुक झाल्यानंतरही तुम्हाला सांगू, आल्यानंतरही तुम्हाला कळेल. तर चला, आहे मी आता पोहोचत आले Alandi ला. आणि आहो नेहमी मला अजूनही गाडीत बसल्या बसल्या इन्स्ट्रक्शन द्यायला चालू करतात, पण मग मी एकटी जाते तेव्हा काय हो, तेव्हा साधा मला फोन पण नाही करत. हा होय,
काय फोन करत नाही.
कधी फोन करता?
की काय आज काही रोडवर झालं नाही ना बाई, काय केली नाहीस ना बाई?
तू सांगत नाहीस ना, आल्यावर सांगतेस असं असं झालं.
मग <laughs> महत्वाचं म्हणजे आपल्याला लायसन करून घ्यायचंय अजून.
हा, मग तू अरे चांगलीच गाडी.
चला, Alandi मध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. तर बघू शकता इंद्रायणी काठी.
इंद्रायणी काठी देवाची
पार्किंग मध्ये घालू का गाडी?
नको नको.
तर आम्ही ना 50 रुपये वाचवण्यासाठी गाडी पार्किंग मध्ये न लावता Alandi ला इकडे लावली आहे जवळच. तर मैत्रिणींनो, असं आपण करू शकतो. जर का सतत आपण येत असेल तर आपल्याला नाही वाटत की 50 रुपये द्यावे. आणि हो, रश्मी इथे राहते I think, मला जी कमेंट करत असते, पण मी पहिलं कळवलं नाही, नाहीतर आपण भेटलो असतो. कितपत गर्दी आहे बघूया. कालच एकादशी झालीये. हा, गुढीपाडव्यासाठी ते घ्यायचंय सगळं. हो,
गुढीपाडव्याच्या अगोदर आम्ही Alandi ला गेलेलो, बट तुम्ही हा व्हिडिओ नंतर बघत आहात म्हणून थोडंसं पुढे मागे सिक्वेन्स वाटत असेल तुम्हाला, जे माझे रेग्युलर व्लॉग बघतात त्यांना.
तर सकाळ सुरुवातच पाण्यापासून झालेली आहे, swimming पुलापासून. तर आज पाण्यातच आहोत आम्ही. देहूला जायचा प्लॅन होता पण आता होणार नाहीये. चला दर्शन घेऊया. खूप ऊन आहे, खूपच ऊन आहे, पण बहुतेक गर्दी नाहीये जास्त. मोबाईल नेऊ देते त्या घेऊन देतात, पण शूटिंग नाही अलाउड. इतकी सारी गर्दी बघून आता आम्ही परत जायचा डिसिजन घेतोय. या या ठीक आहे, चला. या तिघी जणी पुण्यावरून आलेत, छोट्याच आहेत आणि छोट्या छोट्या, आणि छान अभंग वाचत बसलेत. मी विचारले यांना की काय करताय, मला वाटलं तुम्ही ज्ञानेश्वरीचं वाचन वगैरे करताय की काय.
नाही, ते चालू आहे, आम्ही ऑनलाईन वाचन करतोय.
ऑनलाईन वाचन करताय. कशी काय आवड ग एवढ्या लवकर तुम्हाला? घरचे करतात का?
हो, घरचे पण करतात, आम्ही सुद्धा करतो.
दर्शनाला जाऊन आलात?
हो.
झालं दर्शन?
लाईनीत नाही थांबलो, इकडूनच घेतलं.
इकडूनच घेतलंय. तर यांनी सुद्धा आमच्यासारखं इकडूनच दर्शन घेतलंय. आम्ही पण लाईन बघून परत आलोय. वाचा वाचा, छान. काय नाव आहे तुझं?
क्षितिजा.
क्षितिजा.
अनुष्का.
अनुष्का. तू?
श्रेया.
श्रेया. किती गोड आहेत सगळ्या. आणि बघा किती कमी वयामध्ये यांचं ही आवड बघून मला खूप भारी वाटलंय. मी पण करते वाचन, ज्ञानेश्वरी वाचते मी. छान छान, वाचा वाचा. याच त्या गुणी मुली.
छान वाटलं ना तुम्हालासुद्धा या मुलींना बघून? मला तर खूप भारी वाटलं की 10वीच्या मुली आहेत या आणि पुण्यातून एवढ्या उन्हामध्ये बस पकडून खास आपल्या ज्ञानेश्वरी माऊलींसाठी आणि त्यांच्या भक्तीसाठी या इथपर्यंत आल्या आहेत. खूप छान वाटलं. आणि इथे आई स्वामी चरित्र सारामृत घेतीये माझ्यासाठी.
जाताना काही मला गाडी दिलेली नाहीये, स्वतःच बसलेले आहेत ड्रायव्हिंग सीटवर, उतरायलाच तयार नव्हते. तर ना मी ना हे पुस्तक घेतलंय, श्री स्वामी चरित्र सारामृत, आणि गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर हे मी वाचायला सुरुवात करणार आहे. आणि याचं पारायण असतं का आई?
हा, पारायण असतं. तीन तीन अध्याय रोज वाचलं तर 7 दिवस.
हा
पौर्णिमेला वाचायचं असलं तर एका दिवसात.
हा,
आणि असं रोज एक अध्याय वाचला तरी चालतो.
रोज एक अध्याय वाचला तरी चालतो. तिने आता काय काय सांगितलं, तर मी काय करेन, रोज 3 अध्याय वाचेन आणि 7 दिवसात संपवेन पाडव्यापासून.
तरी चालतो. हा, 7 दिवस.
तर छान असं पुस्तक मिळालंय आम्हाला. दर्शन काही झालं नाही, तुम्ही पाहिलंच, आम्ही बाहेरून दर्शन घेऊन निघालोय. आणि मी एक दिवस सकाळी सकाळी आईला घेऊन पुन्हा येईन. चला मग आता ना 11 11:30 होत आहेत, एक तासात आम्ही रिटर्न निघालोय. सगळ्यात मोठा लोड स्वयंपाक गेल्यावर करायचा आहे. इतकं ऊन आहे ना की त्रास होतोय उन्हात. आणि त्या इतक्या गोड सुंदर सुंदर मुली भेटल्या ना, इतकं भारी वाटलं ते बघून. आणि त्यांचंच मोटिवेशन घेऊन मी हे सारामृत घेऊन आलीये. की त्या पुण्यातून आल्या होत्या, प्रॉपर पुण्याच्या आहेत त्या. जस्ट दोघींनी 10वीची एक्झाम दिली आणि एकीनं 11वीची दिली आहे.
रोज वाचलं.
हो, आणि त्यांना पसायदान बोलत होत्या.
तुकाराम.
तर आहो पसायदान पाठ आहे तुम्हाला? चला बोला, चालू करा, बघूया. 1 2 3 स्टार्ट. आता विश्वात्मके देवे एने वाग्यज्ञी तोषावे तोषोणी मज द्यावे पसायदान हे.
विश्वात्मके देवे तो सोनी मज द्यावे जे खळांची व्यंकटी सांडो
जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ.
भूता परस्परे पडो दुरितांचे तिमिर जाओ विश्व सुधर्म सूर्य पा जो जे वांछिल तो ते लाहो
विश्व स्वधर्म सूर्ये पाहो जो जे वांछिल तो ते लाहो. प्राणी जात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी.
वर्ष अनवरत भूमंडळी भेटतु तया भूता.
अनवरत भूमंडळी भेट तू तया भूता. चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव.
चला कल्पतरुचे
बोलते
बोलतो जे अर्णव पियुषांचे चंद्रमेचे अलांछन मार्तंड जे तापहीन.
बोलते जे अर्णव पियुषा चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापीन ते सर्वा
ते सर्व
सर्व सदा सज्जन सोयरे होतू
सज्जन सोयरे होतो किंबहुना सर्व सुखी सुखी
किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन
सुखी.
पूर्ण होऊन तिन्ही लोकी भजे जो आदिती
तिन्ही लोकी भजे जो आदी
आदि पुरुखी अखंडित.
पुरुखी अखंड आणि
पुढे काय?
काय नाही नाही
सॉरी, थोडस माझं विसरलंय.
आणि
म्हणे ज्ञानदेव
आणि ना
विश्वेश्वरावो तेथे
दान पसाओ
बसाओ
दान पसावो तेने वरे
ज्ञानदेव
ज्ञानदेव सुखिया
ज्ञानदेव
सुखिया झाला,
झाला.
सुखिया झाला, सुखिया.
सुखिया झाला म्हणायला पाहिजे.
ओम शांती शांती शांती.
ऍक्च्युली आपण एवढं ज्ञानेश्वरांच्या मायभूमीमध्ये राहतोय आपण, डेली म्हणायला पाहिजे एकदा पसायदान.
हो.
मी आता चालू करते, मी स्वतः म्हणते आणि प्रितिशकडून पण करून घेते हे. ऍक्च्युली त्याला येतं पसायदान, पण माझ्यासारखंच येतं थोडंफार. म्हणजे शेवटी शेवटी थोडंसं राहिलं. आईचं पाठ आहे अगदी व्यवस्थित, आहोंचं पण माझ्यापेक्षा बेटर आहे असं वाटलं मला. मलाच गरज आहे. आणि माझं थोडंसं बोलता बोलता दुर्लक्ष झालं होतं, कारण ना समोरचा टू व्हीलर वाला आहोंना खुणवत होता की अरे किती जवळ आणलायस गाडी. आहोंचं लक्षच नव्हतं. मी जेव्हा रोडवर उतरते मी कोणाच्याही शिव्या नाही खात, पण आहो अजून सुद्धा शिव्या खातात. शिव्या नाहीत खात, शिव्या नाहीत खात म्हणजे लुक दिला जातो आहोंना.
काय बोलणार बोलायची गरज
आहों दिला म्हणजे दिलाच जातो. खूप रॅश ड्रायव्हिंग करताय असं वाटायला लागलं मला आता.
आपल्या इकडे डाळीच्याच पिठाच करते.
धावत पळत गेलो आणि धावत पळत आलो. 12 वाजले. चला स्वयंपाकाच्या मूडमध्ये यावं आता.
कपडे टाकली तर मशनीत
लावते ना मशीनला, पहिलं मशीनला कणिक मिळते, मशीनला कपडे लावते आणि मग स्वयंपाक करते.
ह्यातलं पाणी वतून हे करू काय?
हां, हे आईला दाखवतीये की असं इडलीचे तांदूळ मिळतात डीमार्टमध्ये. हे बघ, हे बघा, हे असे असतात इडलीचे.
आता हे डीमार्टमधून माल भरणाऱ्यांनाही माहिती असतं की इडलीचं तांदूळ आणि याचे ना एकदम भुसभुशीत छान इडली होते एकदम. उद्या बघ आता. आणि हे मी हे यूज करते अख्खं. हे बघ इकडे की तू तिकडे का उभी राहिलीस? इकडे तू येऊ शकतेस की इकडं.
काय हे ते
हे उडीदच आहे,
उडीद विदाउट सालीच आहे का हे?
उडीद हा
पॉलिश केलेलं.
बिना सालीचं, आपण अख्खं वालं आहे.
हं.
हा
हा, याला काय पॉलिश केलंय का हे असलंच पिकले?
काय माहिती, मी हे वापरते. 3 वाट्या हे तांदूळ आणि ही 1 वाटी उडीद.
हा, एक वाटी.
आणि मी हे सेपरेट सेपरेट भिजवत नाही, कधीच सेपरेट भिजवत नाही, पण नेहमी इडल्या छान होतात. आणि ना थोडेसे आता मेथीचे दाणे टाकायचे यात. आणि जेव्हा हे भिजेल संध्याकाळी, आता वेळ झाला आज भिजवायला, हे ॲक्च्युली सकाळी सकाळी भिजत घालते मी नेहमी, पण लक्षात नव्हतं, तर आता लक्षात आलं पटकन, तर म्हटलं घालून घ्यावं स्वयंपाक करता करता मध्येच. आता वाजले 12:30, तर ना हे आपण उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर 5 वाजता वगैरे 6 वाजता वगैरे बारीक केलं तरी चालतं.
भिजल संध्याकाळ.
तर अशी माझी पद्धत आहे इडलीची.
दुपारच्या जेवणानंतर आम्ही फक्त आणि फक्त आराम केला. त्यानंतर हे मी इडलीचं वाटून घेते आहे.
तर तुम्ही पाहिलं सकाळी मी दाखवलं होतं की मी भिजत घालण्याची, म्हणजे माझी भिजत घालण्याची पद्धत काय आहे, कशा प्रकारे भिजत घालते मी. सकाळी फक्त त्यामध्ये नंतर मेथी ॲड केली होती.
उद्याच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेन की इडल्या कशा बनतात. आणि चला मग आजचा व्हिडिओ आपण इकडेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त मजेत राहा, स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबाची काळजी घेत राहा. बाय.